येवला तालुक्यामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे लष्करी अळीचं प्रमाण वाढलं असून शेतकऱ्यांनी या लष्करी अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी औषध फवारणीला सुरुवात केली आहे. लष्करी अळी ही पोग्यात अंडी घालून मका पिकाची पाने कुरतडत असते, त्यामुळे पिकाची वाढ खुंटत जाऊन मोठी हानी होते. पीक विरळ होऊन उत्पादनही मोठ्या प्रमाणात घटतं. मका बियाणे आणि खतांवरील पैसा तेवढाच तणनाशक आणि लष्करी अळीवरील पैसा खर्च करण्याची वेळ गेल्या दहा वर्षापासून शेतकऱ्यांवर येते. दरवर्षी पेक्षा यावर्षी मे महिन्यापासून सतत पाऊस सुरू आहे. मका पिकातील मोठमोठं तण वाढू लागले तर या अळीचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. महागाची खते, बियाणे, मजुरी सहन करत खरीप हंगामातील मका पिकावर या रोगाचं आक्रमण झाल्याने पुन्हा एकदा शेतकऱ्यांना फवारणीचा खर्चही वाढल्याने महागड्या किमतीची औषधं खरेदी करून शेतकऱ्यांना मोठी आर्थिक झळ सहन करावी लागते. येवला तालुक्यामध्ये लष्करी अळीच्या वाढत्या प्रादुर्भावाला पायबंद घालण्यासाठी आता शेतकऱ्यांनी औषध फवारणीला सुरुवात केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.